नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आषाढी एकादशीला काही उपाय करायचे असतात, ते उपाय बघणार आहोत. हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशीची तिथी ही फार पवित्र मानली जाते. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी देखील म्हणतात. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी देखील म्हणतात. भगवान विष्णूला, विठ्ठलाला ही तिथी समर्पित आहे. या दिवशी एकादशी तिथीनंतर भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात, तेव्हा चातुर्मासाला सुरुवात होते. याचाच अर्थ देव पुढचे 4 महिने निद्रा घेतात. यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. आषाढी एकादशीनिमित्त काही उपाय केल्याने आयुष्य अधिक सोपं जगता येतं. चला तर मग ते उपाय बघूयात. जर तुमच्या कुटुंबात सुखशांती समृद्धी नांदावी असं तुम्हाला वाटत असेल तर आजच्या दिवशी विठ्ठलाच्या मूर्तीला जलाभिषेक करा. यामुळे विठ्ठलाबरोबरच देवी लक्ष्मीची देखील कृपा राहील. तसेच तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदेल. वैवाहिक जीवन सुखी राहण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी पहाटे स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. तसेच तुळशीच्या रोपाची पूजा करा. यावेळी तुमच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करा. यामुळे तुमचं वैवाहिक जीवन सुखी राहील. आर्थिक तंगी दूर करण्यासाठी एकादशीच्या दिवशी पूजेच्या वेळी 1 रुपयाचं नाणं विठ्ठलाच्या फोटोजवळ ठेवा. पूजा केल्यानंतर नाण्याला लाल रंगाच्या कापडात बांधून तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे भगवान विष्णूसह तुमच्यावर देवी लक्ष्मीची देखील विशेष कृपा असणार आहे. तसेच घरात धन आणि धान्याची देखील कमी भासणार नाही. जीवनातील समस्या दूर करण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला केशराच्या दुधाने अभिषेक करा. असं केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर जीवनातील सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अनेक अडचणी येत असतील तर आषाढी एकादशीच्या दिवशी स्नान केल्यानंतर विठ्ठलाला नमन करा. विठ्ठल नामाचा गजर करा. तुमचं वैवाहिक जीवन सुखी होईल. एकादशी तिथीला श्रीहरी विष्णूसह तुळशी पूजनाला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा. असं केल्यामुळे तुळशी माता धन, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात चिमूटभर हळद टाकून हे पाणी तुळशीला अर्पण करावे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला शृंगाराचं साहित्य अर्पण करावं. असं केल्यामुळे महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद लाभतो.
देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीला तुळशीवर उसाचा रस अर्पण करणे खूप जास्त शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला स्नान करून प्रथम तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चं दूध अर्पण करा आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करावी. हा उपाय केल्याने धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. एकादशीला तुळशीची पाने तोडू नका. तुळस भगवान विष्णूची प्रिय मानली जाते, त्यामुळे माता लक्ष्मी ही तुळशीची पूजा करते. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडणे शक्यतोवर टाळावे. तुळशीची पाने वापरायचीच असतील तर त्याचा डहाळा आधीच तोडून ठेवावा. आषाढी एकादशीला उपवास करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी विठ्ठल रुक्मिणी किंवा इतर विष्णू मंदिराला भेट देऊन दर्शन घ्यावे. तुळशीची पाने, फुले नैवेद्य अर्पण करून देवांची आरती करावी. आषाढी एकादशीला अन्न, वस्त्र किंवा इतर आवश्यक वस्तूचं दान करणं खूप शुभ मानलं जातं. तसेच भगवान विष्णूचे नामस्मरण करणं, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करणं, तसेच विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करणं खूप उपयुक्त ठरतं. आषाढी एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही दारू, लसूण, मांस, कांदा याचं सेवन करू नये. असे केल्यास भगवान विष्णू तुमच्यावर नाराज होऊ शकतात आणि तुमचं काम देखील बिघडवू शकतात. या दिवशी कोणाचाही अपमान करणे, खोटे बोलणे किंवा कुणालाही त्रास होईल असे वागणे शक्यतोवर टाळावे. तसेच ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि कोणाचीही निंदा करू नये. द्वादशीला म्हणजेच एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस उपवास सोडावा. उपवास सोडताना साधं आणि सात्विक अन्न घ्यावं. आषाढी एकादशीला वरील उपाय आणि नियमांचं पालन केल्यास भगवान विष्णूच्या आणि विठुरायाच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व दुःख झटक्यात दूर होतील आणि सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद आणि आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.